तांत्रिक व्यक्तीच्या साधनेमध्ये दिवाळीला विशेष महत्व आहे. मी तो काळ येतो मध्यरात्रीला, साधारणतः ह्या वेळेला तो काळ येतोय रात्री दोन ते तीनच्या दरम्यान आहे. ओम व्यवसायो व्यवस्थान स्वस्थानो स्थानदो ध्रुव परिधी परमस्पष्ट तुष्ट पुष्ट शुभेक्षण. श्रीयंत्राचा आणि महालक्ष्मीचा तसा संबंध नाही आहे. आहे की ज्या व्यक्तीला मंत्राचा उपदेश नाहीये त्या माणसाने श्रीचक्राला स्पर्श सुद्धा करू नये. वरती जर कधी कर्ज झालेलं असेल तर दिवाळीच्या दिवशी जर कधी हा तुम्ही प्रयोग केला तर मला असं वाटतं की त्याचे अनुभव येतात. परत त्याचा व्यवसाय हा एका वर्षामध्ये वृद्धिंगत होतो. ते तुम्ही ॲक्वामरीन नावाचं रत्न जो व्यक्ती धारण करतो त्या त्याला लक्ष्मीचा प्रवाह त्याच्या जीवनामध्ये येऊन जातो. का ज्या ठिकाणी पतीचा सन्मान आहे त्या ठिकाणी पत्नी येणारच.
नमस्कार मंडळी, मी Trupti Yewale तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते the TrueDeep Talk या चॅनलमध्ये. तर दिवाळी स्पेशलच्या पार्ट टू मध्ये आज आपण भेटलेलो आहोत. तर चला मग आपण पुढच्या गप्पांना सुरुवात करूया. लक्ष्मीपूजनानंतर आपण दिवाळी पाडव्याकडे येतो. तर दिवाळी पाडवा हा स्त्रियांसाठी किंवा सौभाग्यासाठी मानला जातो, तर असं का?
बघा, एका अगोदर गाईला लक्ष्मी रूपात मानलं, तिची पूजा केली. नंतर शरीराला आरोग्य, धनसंपदा, आरोग्याची ती पण एक लक्ष्मी आहे. नंतर साक्षात लक्ष्मीचं रूप असलेलं पैसा, धन, रोजी रोटी, सप्तधान्य वगैरे सगळं धान्य, त्याचं पूजन म्हणून ती धान्य लक्ष्मीचं तिचं पूजन झालं. पण हे जे धान्य लक्ष्मी जिच्यामुळे आपल्या घरामध्ये टिकलेली ती कोण आहे? घरातली गृहलक्ष्मी आहे. म्हणून तिचा सुद्धा सन्मान आपल्या शास्त्रांनी त्या दरम्यान सांगितला. म्हणजे पहिल्या टप्प्यापासून ते शेवटच्या टप्प्यापर्यंत, सुरुवात ते शेवट, लक्ष्मीच्या रूपात जे जे काही आहे त्याचा सन्मान करावा. म्हणून बलिप्रतिपदेच्या दिवशी जे काही सुवासिनी असते, घरातील गृहलक्ष्मी असते, तिचा सन्मान करायचा सांगितलं आहे. ती पण लक्ष्मी आहे, म्हणून तो उत्सव तसा साजरा केला जातो.
आपण भाऊबीज का साजरी करावी? तर या दिवशी भाऊबीजेला यमद्वितीया असं पण म्हणलं.
यम आणि यमुनेचं त्या दिवशी बघा, पौराणिक संदर्भ तर त्याला तेच आहे की यमुना मातेने यमाचं पूजन केलं होतं सौभाग्यवृद्धीसाठी आधी ती तशी कथा सांगितली जाते.
हां.
पण मला असं वाटतं की आजच्या काळानुरूप भाऊबीज किंवा रक्षाबंधन आपल्या मराठी संस्कृतीचा एक अविभाज्य घटक आहे. आजच्या या काळाची ही गरज मला अशी वाटते की आजची काळाची गरज ही आहे की जिथून ज्या घरात तुमची बहीण आहे ती पण एक लक्ष्मीचं रूप आहे. आज तुम्ही बऱ्याच कुळामध्ये तुम्ही पाहिलं असेल की आई वडील सांगतात की अहो आमच्या आमची मुलगी लक्ष्मीच होती हो, तिचं लग्न झालं आणि थोडंसं आमची उतरती कळा लागली. तुम्हाला माहिती आहे की आपल्या शास्त्रामध्ये जेव्हा लग्न झाल्यानंतर जेव्हा ती कुळ सोडते, ती मुलगी जेव्हा कुळ सोडते तेव्हा ती मागे धान्य टाकते, तांदूळ टाकते. का सांगते की मी या घरातील लक्ष्मी रूपात जरी जात असली तरी माझा आशीर्वाद आहे, माझं पुण्य ते आहे, ही प्रथा ती ती त्याच्यासाठी आहे. म्हणून एकदा त्या घरातली कुळलक्ष्मी तिचं पण पूजन आहे. आणि भाऊबीज ही त्याच्यासाठीच आहे की तुम्ही तुमच्या बहिणीशी एकरूप झाला पाहिजेत. आता ही बहीण मानलेली पण असू शकते. आज आज काळाचा महिमा एवढा आहे की काळाच्या महिन्यामध्ये नातं, सख्खे नाते सुद्धा एकमेकांना विसरत चालले. पैसा असेल, वेगवेगळे विवाद असतील, तर जे तुमच्या आयुष्यामध्ये जे मानलेली बहीण जरी असेल ती पण लक्ष्मी रूपात आहे, तिचा तुम्ही सन्मान करावा. यासाठी ही तिथी आहे, बीज आहे. सगळ्या स्वरूपाचं, सगळ्या याचं एकच बीज आहे की तुमच्यातील असलेली ती आर्द्रता. बघा, तुम्ही तीनशे साठ दिवस सगळं काही व्यवहारात गुंतलात, रोजी रोटी पैसा अडका, पण हे पाच दिवस माणूस एक वेगळ्या दुनियेत असतो, एक वेगळा उत्साह असतो. ते पाच दिवसाचा उत्साह तो तुमचा तीनशे साठ दिवस टिकला पाहिजे, यासाठी हा हे सगळं प्रयोजन आपल्या शास्त्रकारांनी केलं आहे.
भाऊबीजेच्या दिवशी असं कोणतं दान केलं जातं जे शास्त्रामध्ये सांगितलं गेलं?
तसं विशेष तर खूप गोष्टी आपल्या वेगवेगळ्या ग्रंथामध्ये आढळतात, पण यथाशक्ती मला असं वाटतं की आज सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला मी सांगेल की जर तुम्ही भाऊबीज तुम्ही करत असाल तर प्रत्येक बहीण ती पण कोणाची बहीण आहे तर तुम्ही सगळ्यात अगोदर तुमची मैत्रीण असेल, समाजामध्ये तुम ज्या काही महिला असतील त्या महिलांप्रती तुमचा एक सकारात्मक दृष्टिकोन असावा, त्यांचा तुम्ही सन्मान करावा. ही सगळ्यात मोठी भाऊबीज आज का काळाची गरज आहे, त्याचं तुम्ही करावं. आपल्या बहिणीला बहीण मानायचं आणि दुसऱ्या बहिणीविषयी नकारात्मक भाव ठेवायचे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. वरतून एकच सांगेल की आज जिथे तिथे स्त्री भ्रूण हत्या ही होते आहे. आज किती जरी त्याचं प्रमाण कमी आपल्याला वाटत असलं पण आजही त्या गोष्टी घडतात, तर ते थोडंसं थांबवावं. त्याबद्दल तुम्ही सगळ्यात मोठी भेट हीच असेल, मला असं वाटतं. सगळ्या स्त्रीच्या अगदी सगळ्यात मोठी भेट ही असेल, एका बहिणीचा, कोणाचीही ती बहीण असेल, तिचा तुम्ही सन्मान करावा, हे सगळ्यात मोठं दान मला योग्य वाटतं. आणि बहिणीला जर कधी तुम्हाला द्यायचंच असेल तर शास्त्राने सांगितलेलं आहे की कोणतेही चांगलं मिष्टान्न सांगितलेलं आहे, वस्त्र सांगितलेलं आहे, अत्तर सांगितलेलं आहे, किंबहुना एखादी चांदीचा दागिना, चांदी असेल यथाशक्ती जे तुमच्याकडनं होऊ शकेल हे तुम्ही त्या गोष्टी दिल्या पाहिजे. आणि अजून मी सांगतो की भाऊबीजेच्या दिवशी तुम्ही प्रयत्न करा की जे अनाथ मुलं असतील, अनाथ मुली असतील, ॲटलिस्ट तुम्ही एक दिवाळी त्यांच्यासोबत सुद्धा साजरी करा. त्या सगळ्या त्यांना बहिणी मानून त्यांचा शैक्षणिक जे काही त्यांना गरज आहे ती जर कधी तुम्ही दिली तर मला असं वाटतं तुमची भाऊबीज ही जगावेगळी होईल आणि तुम्हाला आत्मसमाधान होईल. आपल्या बहिणीला तर घ्यायला आपले आई वडील आहे, काका आहे, काकू आहे, तिला तुम्ही द्याच, यथाशक्ती तिला द्या. पण तुमच्या बहिणीला दिलेल्या त्यासोबत त्याच्यापेक्षा अगदी तुमचे पाच रुपये एखाद्या अनाथ मुलीला जर कधी तुम्ही दिलात, ज्या ठिकाणी अनाथ आश्रम असतील, अशा मुली असतील, तिला बहीण मानून तुम्ही दिलं तर मला असं वाटतं की ही दिवाळी ती माता लक्ष्मी सुद्धा खुश होणार. हे नक्की केलं पाहिजे.
लक्ष्मीचा आगमन काळ हा ज्योतिषशास्त्र आणि पंचांगानुसार असतो, पण तंत्र साधनेत हा काळ कसा ओळखला जातो?
दोन गोष्टी लक्षात आपल्याला येतात जेव्हा तुम्ही अध्ययन करता. ज्योतिषशास्त्रामध्ये मी म्हटलं की प्रदोष काळाला विशिष्ट महत्त्व आहे, त्यामुळे सर्व लोक संध्याकाळच्या वेळी लक्ष्मीपूजन करतात, सर्वसाधारण माणसं. विशिष्ट मुहूर्त काही ज्योतिषांकडनं ते काढून देतात. जसं मी सांगितलं की वृषभ लग्नामध्ये जो आता सा साडेसात ते साडेआठच्या दरम्यानचा हा साधारण तो काळ आहे. पण तंत्रशास्त्र थोडंसं वेगळं सांगतं. तंत्रशास्त्रामध्ये आता जी पूजा केली जाते ही सिंह लग्नावरती केली जाते आणि तो काळ येतो मध्यरात्रीला. साधारणतः ह्या वेळेला तो काळ येतोय रात्री दोन ते तीनच्या दरम्यान. ह्या काळामध्येच लक्ष्मीची साधना तंत्रोक्त पद्धतीने केली जाते. कारण की लक्ष्मी मी म्हटलं ना ती एका ठिकाणी स्थिर नाही होत आणि तिला स्थिर लग्नामध्येच तिची साधना केली जाते आणि तंत्रोक्त पद्धतीने जेव्हा तिची साधना होते तर ती केव्हाही सिंह लग्नामध्ये होते. कारण की सिंह हा राजा आहे, सर्व राशींचा राजा आहे आणि अशा संपूर्ण सृष्टीची महाराणी असलेली जगदंबिका महालक्ष्मी, तिची उपासना ही सिंह लग्नामध्ये म्हणजे मध्यरात्रीला होते आणि ती कोणत्याही वेगवेगळ्या वस्तूने तिचं पूजन शक्यतोवर नाही होत. हे दीप रूपातच तिची आराधना केली जाते. कोणत्याही प्रकारचे लाईट्स तिथे राहत नाही. अगदी ते ज्योतीच्या प्रकाशामध्ये तंत्रोक्त पद्धतीने सर्व तंत्रसाधक त्यावेळेला साधना करत असतात. जेवढं महत्त्व ग्रहणाला आहे तेवढंच एका तांत्रिक व्यक्तीच्या साधनेमध्ये दिवाळीला विशेष महत्त्व आहे. दिवाळीच्या रात्री केलेली मंत्र साधना, तंत्र साधना ही लवकर सिद्ध होते, म्हणून त्या दिवशी तांत्रिकांची दिवाळी म्हणून त्या गोष्टीला खूप जास्त महत्त्व.
दिवाळीत अक्षय धन प्राप्त करण्यासाठी श्रीयंत्राची पूजा केली जाते किंवा स्थापना केली जाते. तर तांत्रिक पद्धतीने हे कसं केलं जातं? आणि जर आपण ही यंत्र स्थापना करतोय तर ती घरात करून चालते का? म्हणजे ही पद्धत घरी आपण करू शकतो का?
या प्रश्नाचं उत्तर देताना मी खूप विचारपूर्वक देईन आणि सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला तुमच्या पद्धतीने, तुमच्या माध्यमाने मी आव्हान करून सांगतो, विनंती करून सांगतो की श्रीयंत्राचा आणि महालक्ष्मीचा तसा संबंध नाही आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला लक्ष्मीच यंत्राची आराधना शास्त्रामध्ये दिलेली आहे. श्रीचक्राची ही जी उपासना आहे ही माता ललिता त्रिपुर सुंदरी, राजराजेश्वरी ललिता त्रिपुर सुंदरीची साधना आहे. सुंदरी खंड ग्रंथामध्ये लिहिलेले आहे की ज्या व्यक्तीला मंत्राचा उपदेश नाहीये त्या माणसाने श्रीचक्राला स्पर्श सुद्धा करू नये. त्याची विशिष्ट पूजा पद्धती आहे, विशिष्ट त्याचे साधना आहे. पण आजकाल काय झालंय, मार्केटिंगचा फंडा आलेला आहे. दिवाळी आली की लोक श्रीचक्र विकण्यात येतात. श्रीचक्राचं डायमेन्शन हे वेगळं असतं, वरतून त्याची पूजा, त्याची पद्धती, त्याचे देवी देवता हे त्या उपासकाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की योग्य साधकांकडून त्याची दीक्षा घेऊन किंवा त्याची माहिती घेऊन तुम्ही श्रीचक्राची आराधना केव्हाही केलेली उत्तम. ट्रेंडिंगसाठी श्रीचक्राची साधना होत नाही. हा, ज्या लोकांना काही यंत्राची स्थापना कर करायची असेल त्यांना मी सांगतो की महालक्ष्मी यंत्राची आराधना तुम्ही करा. सर्वसाधारण व्यक्ती त्याची आराधना करू शकतो आणि ते केव्हा पण शुभ असतं. जेव्हा श्रीचक्राची जी उपासना आहे, जो त्यातील साधक आहे तो दुसऱ्यांना देणार पण नाही. आपल्या काही ग्रंथामध्ये, त्रिपुरणावादी ग्रंथामध्ये किंवा श्रीविद्येतील काही ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे की ज्या व्यक्तीला दीक्षा नाही आहे, ज्या व्यक्तीला अधिकार नाही, अशा व्यक्तीने जर कधी श्रीचक्राचं पूजन केलं त्याला प्रमाद वाढतो, त्याच्यामागे रोगवृद्धी होते. आज नव्वद टक्के घरामध्ये आम्ही जातो तर ते श्रीचक्र ओरिजिनल नसतंच. काही ठिकाणी वेल्डिंग केलेले असतं, वेगवेगळ्या प्रकारचे त्याचे हे असतात. त्याचं श्रीचक्र कसं ठेवलं पाहिजे याचंही शास्त्र आहे. तर मग उगाच कोणत्या याच्यामध्ये न फसता शुद्ध सात्विक आपल्या घरामध्ये जी महालक्ष्मीची मूर्ती असेल तिची आराधना शुद्ध सात्विक पद्धतीने करावं. लक्ष्मी यंत्राची साधना केव्हाही योग्य असते.
वर्षभर लक्ष्मी टिकावी यासाठी आपण काय उपाय केले पाहिजे?
लक्ष्मी जर कधी तुम्हाला वर्षभर टिकवायची असेल तर मी सांगतो की घरामध्ये जितकी जास्त गोवंशाचा जो साहित्य असेल, पंचगव्य आदी, गोमूत्र आदी, त्याचं तुमच्या घरामध्ये वापर त्याचा जास्त असला पाहिजे. सोबत जगदंबिका भुवनेश्वरी राजराजे राजेश्वरी, भुवनेश्वरीचं अष्टक, भुवनेश्वरीचं स्तोत्र जो व्यक्ती ह्या कलियुगामध्ये पठन करतो त्याच्या घरामध्ये अक्षय धनप्राप्ती त्याला होते, असं शास्त्रवचन आहे. मग एवढं सोपं जर कधी आपलं शास्त्र असाही मार्ग देत असेल तर आपण सोप्या गोष्टी कराव्या. तर भुवनेश्वरी स्तोत्र तुम्हाला कुठेही अवेलेबल होतं. भुवनेश्वरी स्तोत्राचा पाठ करावा, त्या जगदंबिकेची तुम्ही आराधना करावी आणि आपलं जी काही वृद्धी आहे ती होत जात असते.
आजकाल ना आपण बरेचसे रील बघतो किंवा गोष्टी बघतो ज्यात असं सांगितलं जातं की हे तांत्रिक तोडगे करावेत. तर आजच्या ह्या दिवाळीत असे काय तांत्रिक तोडगे करावेत जे तुमच्या अनुभवानुसार सांगतात की हे केलं बरोबर आहे?
दोन असे प्रयोग आहेत. मी तर तोडगे वगैरेवरती माझा तो विश्वास नाही आहे, पण तांत्रिक वनस्पतींची पूजा दिवाळीच्या दिवशी खूप पद्धतीने केली जाते. त्यातली सगळ्यात प्रसिद्ध जी वनस्पती आहे तिचं नाव आहे हातजोडी. जर कधी तुमच्या प्रामाणिक ओळखीत कोणी व्यक्ती असेल ज्यांच्याकडे ती वनस्पती प्राप्त होत असेल, हार्डली ती अगदी दोनशे पाचशे रुपयापासून तर अकराशे बाराशे रुपयाच्या आतपर्यंत चांगली ओरिजिनल ती भेटते. आता ती कुठे भेटते ही ज्याने त्याने शोधण्याचा तो संदर्भ आहे. तर ती जी काही हातजोडी वनस्पती आहे त्या हातजोडीच्या वनस्पतीला जो व्यक्ती कुंकवाने माखलेला, हळदीने माखलेला दोरा गुंडाळून व्यवस्थित तिला तो दोरा व्यवस्थित गुंडाळायचा, महालक्ष्मी अष्टकचा पाठ करायचा आणि ते कोणत्याही मंदिरामध्ये काही दक्षिणा करून ती अर्पण जर कधी केली तर एका वर्षाच्या आत तुमचं जे काही मन इप्सित जे कार्य आहे ते पूर्ण होताना मी पाहिलंय. जे काही तुमच्यावर जर कधी कर्ज वाढलं असेल, तुमच्यावरती जर कधी कर्ज झालेलं असेल, तर दिवाळीच्या दिवशी जर कधी हा तुम्ही प्रयोग केला तर मला असं वाटतं की त्याचे अनुभव येतात. परत लोक आपल्याला म्हणतील की हातजोडी आम्हाला भेटणार नाही, ती खरी आहे की खोटी हे पण आम्हाला समजणार नाही. तर त्यामध्ये पण अजून आम्ही असा प्रयोग केला आहे की हळद कुंड, जो आपलं हळद हळद कुंड असतं, दोन हळद कुंडाला जर कधी तुम्ही कुंकवाने माखलेल्या दोराने गुंडाळून दिवाळी दिवशी त्याचे पूजन करून त्यावरती महालक्ष्मी अष्टक वाचून त्याच्या यो योग्य त्याच्यामध्ये दक्षिणा ठेवून जर कधी तुम्ही कुठे देवीच्या मंदिरामध्ये ते चांगला संकल्प करून जर कधी तुम्ही तो अर्पण केला तर ती मार्ग दाखवते, ती कुठे ना तरी तुम्हाला तो मार्ग देते. हे दोन प्रयोग मी करून पाहिले आणि त्याचे मला अनुभव चांगले आलेच आणि त्याला काही खर्च पण नाही. तर हे प्रयोग आपण करू शकतो.
व्यवसायात वाढ होण्यासाठी किंवा दिवाळीच्या दिवशी आपण असं काय केलं पाहिजे की व्यवसायात वाढ झाली पाहिजे, लक्ष्मी टिकली पाहिजे? तर कारण खूप जण प्रयत्न करून सुद्धा असे अ, बघायला नाहीत मिळत रिझल्ट.
यामध्ये मी सगळ्यांना सांगतो की तुमचा जो काही इन्कमचा सोर्स आहे, जितकाही तुमचा पैसा आलेला आहे त्या पैशातून तुम्ही वन पर्सेंट दान करावं. अन्नदान केव्हाही श्रेष्ठ, किंवा गाई गोशाळा जिथे असेल तिथे तुम्ही दान करावं स्वतःच्या हाताने. उदाहरणार्थ फक्त पैसा देऊन लोकांना असं वाटतं की पैसा दिला म्हणजे झालं, तसं नाहीये. तुमच्या हाताने चारा वगैरे घेऊन तुम्ही त्या गाईला वगैरे ते तुम्ही दिलं पाहिजे, त्याच्याने लक्ष्मी शुद्ध होते. सोबत आपल्या बऱ्याच लोकांना एक सवय मी पाहिलेली आहे की आपल्या दुकानामध्ये वेगवेगळ्या देवी देवतांचे फोटो आणून ठेवतात, वेगवेगळ्या मूर्ती आणून ठेवतात. तर व्यवसायाच्या ठिकाणी एकच कोणताही कारण की व्यवसाय म्हटलं की शंभर लोक येणार, शुद्धी अशुद्धी आधीचा विचार आहे. तर एक देवता ज्या ठिकाणी तुम्ही त्याचं पावित्र्यता राखू शकाल असा एक देवतेचा फोटो तुम्ही बाळगला पाहिजे. ज्या ठिकाणी तुमचं चिंतन, विचार, तुमची श्रद्धा आहे, कोणी असेल, स्वामी समर्थ असतील, महाराज असतील, व्यंकटेश भगवान असतील, महालक्ष्मी असतील, भुवनेश्वरी असेल, जिथेही तुमची श्रद्धा आहे तो फोटो तुम्ही लावून ते तुम्ही करू शकता. सोबत फक्त एक दिवस केल्याने नाही होत. जो व्यक्ती दिवाळीपासून किंवा धनत्रयोदशीपासून विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचे नाव आहे ते आहे ओम व्यवसायो व्यवस्थान स्वस्थानो स्थानदो ध्रुवः परधी परमस्पष्ट तुष्ट पुष्ट शुभेक्षणः. हा ही जो व्यक्ती रोज एक्कावन्न वेळा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णूंच्या विष्णू सहस्त्रनामातली ही ओळ वाचतो त्याचा व्यवसाय हा एका वर्षामध्ये वृद्धिंगत होतो. ते तुम्ही करून बघा. आणि मी एवढ्या नऊ वर्षामध्ये हा उपाय सगळ्यांवरती करून पाहिलेला आहे. व्यवसाय वृद्धी खूप चांगली होते. विष्णू सहस्त्रनाम तर अत्यंत प्रिय आहे. माझं सगळ्यांना म्हणणं आहे की तुम्ही रात्री अकरा, साडे अकरा, बारा वाजता शांत बसून दिव्याच्या प्रकाशामध्ये विष्णू सहस्त्रनाम दिवाळीच्या ह्या पिरियडमध्ये प्रत्येकाने वाचावं. ज्या ठिकाणी पतीचा सन्मान आहे त्या ठिकाणी पत्नी येणारच आहे. म्हणून व्यवसाय वृद्धीसाठी तुम्ही हा जो काही मंत्र आहे तो तुम्ही प्रार्थना विष्णू सहस्त्रनामातील ती करू शकता.
ज्या लोकांना कर्जमुक्ती करायची आहे त्यांच्यासाठी काय उपाय आहेत या दिवाळी?
कर्जमुक्तीचं आता कारण खूप काही असू शकतं, पण मग त्याचा पहिला मी सांगितलेलं आहे की जर कधी खरंच तुमच्यावरती खूप जास्त कर्ज झाले असेल तर चांगल्या व्यक्तींकडनं तुम्ही ती जी वनस्पती सांगितली मी हात जोडी, ती तुम्ही लवकरात लवकर अवेलेबल करून तो प्रयोग तुम्ही केला पाहिजे. नसेल तर दिव धनत्रयोदशीपासून मसूरची डाळ आणि गूळ तुम्ही गाईला दिला गेलं पाहिजे आणि भुवनेश्वरी स्तोत्राची साधना ही वर्षभर केली गेली पाहिजे. तर तुमच्या मागचं जे काही दारिद्र्य असतं, कर्ज असतं ते मिटतं, दूर होतं.
रत्नशास्त्रानुसार लक्ष्मी प्राप्तीसाठी असे कोणते रत्न आहेत की जे आपण धारण करू शकतो?
आजकालच्या युगामध्ये क्रिस्टलचा जमाना आहे, वेगवेगळ्या रत्नांचं सगळं आहे. रत्न पहिला मुद्दा तर रत्न सगळ्या प्रकारचे धातू या लक्ष्मी मानलेले, सोनं, चांदी, रत्न हे लक्ष्मीचं स्वरूप मानलेलं आहे. चांगल्या ठिकाणी तुम्हाला कुठूनही ॲक्वामरीन नावाचं एक स्टोन आहे, हार्डली ते बाराशे तर कमी याच्यामध्ये तेही भेटतं. ॲक्वामरीन नावाचं रत्न जो व्यक्ती धारण करतो त्या की त्याला लक्ष्मीचा प्रवाह त्याच्या जीवनामध्ये येऊन जातो. का? कारण की लक्ष्मी ही समुद्रातून आलेली आहे आणि ॲक्वामरीन नावाचं जे रत्न आहे हे समुद्रातच येतं. त्याच्यामध्ये पूर्ण ते क्रिस्टल ते तसंच आहे, ते रत्नच तसं आहे की तो लक्ष्मीला तुमच्याकडे खेचून आणतो. तर जर कधी तुमचे आयुष्यातले सगळे टप्पे सगळे ब्लॉक झाले असतील तर मला असं वाटतं की चांगल्या योग्य जाणकार, माझ्याकडे तर काहीच नाही आहे, जे तुमच्या ओळखीचे गुरुजी असतील अगदी कमी किमतीमध्ये ते पण भेटतात. तर ते ॲक्वामरीन रावा नावाचं रत्न पुरुषांनी धारण करावं. महिलांनी, ज्या काही माझ्या माता भगिनी आपल्या करिअरमध्ये सक्सेस त्यांना पाहिजे असेल, ते ॲक्वामरीनचं रत्न गळ्यामध्ये पेंडंट करून ते तुम्ही धारण करू शकता. तेव्हा तुमचं काम हे चांगलं होतं आणि रत्नारूपात ल महालक्ष्मी तुमच्या सोबत सदैव असते.
गुरुजी, आता आपण पॉडकास्टच्या शेवटाकडे आलोच आहोत, तर आपल्या प्रेक्षकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल या दिवाळीत?
सगळ्यात महत्त्वाचा संदेश देईन मी की तुमच्या घरातील जी लक्ष्मी आहे, गृहलक्ष्मी असेल, तुमची मुलगी असेल, तिचा तुम्ही सन्मान करा. दुसऱ्याही महालक्ष्मींचा, दुसऱ्याही स्त्रीचा तुम्ही सन्मान करा. गोवंशाची तुम्ही हत्या करू नका. गोवंशाला तुम्ही सन्मान करा. लक्ष्मी तुमच्या जीवनामध्ये येते. आणि ज्यावेळी तुमच्या आयुष्यामध्ये असे खराब टप्पे येतात, दारिद्र्य येतं, दारिद्र्य हे खूप जास्त माणसाला पिळवून टाकतं, ब खूप दयनीय अवस्था होते. तर आपल्या पीठामध्ये बारा नोव्हेंबरला श्री पीताम्बरा बगलामुखी शक्तिपीठ अहिल्यानगर, तर त्या ठिकाणी आपल्या पीठामध्ये कालभैरव जयंतीचा खूप मोठा उत्सव असतो. तर त्या दिवशी वेगवेगळे प्रयोग हवनात्मक केले जातात. तर असे जर कधी काही एक मर्यादा असते आपल्या साधनेची, ही हे एक प्रकारचं काय एक हे जे काही कार्य आहे हे सप्लिमेंटरी आहे, हे मेडिसिन नाही आहे, कंपल्सरी नाही आहे, it's a supplementary. तुम्ही जे काही कर्म करत आहात त्या कर्मामध्ये तुम्हाला ती ऊर्जा मदत करा करेल. तुम्ही जी काही साधना करता त्या साधनेसोबत जेव्हा असे यज्ञ यागामध्ये तुम्ही सहभाग घेता तर त्यातून तुमचं सगळी नकारात्मकता दूर होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता बदल तुमच्या आयुष्यामध्ये येतो. तर मग ह्या कार्यक्रमाला ह्या वेळेला आपण ललिता सहस्त्रनामाने कोटी नामार्चना करणार आहोत, कोटी अर्चना करणार आहोत, कुंकुमार्चन. तर एवढं जर कधी विधान होणार आहे तर त्यामध्ये तुम्ही प्रत्येकाने सहभाग घेतला पाहिजे आणि त्या ठिकाणी तुम्ही आलं पाहिजे. नक्कीच महालक्ष्मी तुमच्या जीवनावरती कृपा करेल.
धन्यवाद गुरुजी, तुम्ही आज आपल्या या पॉडकास्टमध्ये आलात आणि खूप छान पद्धतीने दिवाळीचं खरं महत्त्व आम्हाला सांगितलंस. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद ताई.